श्री क्षेत्र पंढरपूर वारीसाठी महाराष्ट्रभरातून पायी जाणारे वारकरी पालखी सोहळ्यासोबत प्रस्थान होत आहेत. चोपडा शहरात 16 वर्षापासून सुरू असलेल्या परंपरेनुसार चोपडा ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडीला मोठ्या उत्साहात व आनंदात टाळ मृदुंगाच्या गजरात प्रस्थान झाले. यावेळी महिलांनी या पायी दिंडीमध्ये फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. पायी जाणाऱ्या पालखी सोहळ्याची पूजा स्थानिक भाविकांनी केली. या पायी दिंडीमध्ये चोपडा येथून 50 भाविक सहभागी झालेले असतात. पुढे रस्त्याने या पायी दिंडीमध्ये शेकडो भाविक सहभागी होत असल्याचे हरिभक्त परायण विजय देवरे महाराज यांनी सांगितले.
नाही नाही.
रामकृष्ण. गेल्या 16 वर्षापासून क्षेत्र चोपडा ते क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी जाणारा सोहळा संत नामदेव महाराज यांच्या कृपेने आणि त्यांची पताका खांद्यावर घेऊन सतत चालत आलेला आहे हा सोहळा आहे. तर या सोहळ्याची जी संकल्पना आहे, ही पंढरपुरामध्ये संत शिरोमणी नामदेव महाराज यांची 16वे वंशज केशव महाराज यांच्या पायी घेतली गेली आणि तिथूनच यात्रेला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत वाटचाल करत करत असताना बरेचसे प्रसंग आले, पण त्या सगळ्या प्रसंगाला तोंड देऊन आज आतापर्यंत मार्ग सोहळा सुखरूपपणे चालू पार पडतो आहे. तसेच या पालखी सोहळ्याला बरेचशा मंडळींचं सहकार्य लाभत असतं आणि सत्य संकल्पाचा दाता नारायण या उक्तीप्रमाणे अनेक जण या आमच्या दिंडी सोहळ्याला मिळून त्या विस्तृत स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
महाराज, पूर्ण पंढरपूर यात्रेमध्ये वारीमध्ये किती लोक सहभागी असतात?
आपल्या चोपड्या इथून साधारणतः 50 ते 60 लोक आणि रस्त्याने असे सरासरी 120 लोकांची शेवटपर्यंत दिंडी होते, संख्या पूर्ण होते वारकऱ्यांची. आणि आमच्या श्यामनाना व्यवस्थापक दोन शब्द.
चोपडा तर श्री क्षेत्र पंढरपूर संत शिरोमणी नामदेव महाराज तसेच गोविंद महाराज यांच्या पदस्पर्शाने निघालेला हा पायीदिंडी सोहळा अत्यंत सुंदर असा सोहळा की स्वर्गातसुद्धा मिळणार नाही आपल्या या वारकऱ्यांना. या दिंडी सोहळ्यापासून अतिशय वारकरी खूप प्रेमाने जुडले जातात आणि वारकरी जेव्हा या दिंडीला जेव्हा जुडतात तेव्हा या दिंडीचं महत्त्व अत्यंत सुंदर आणि अतिशय मनप्रसन्न असा या प्रकारे होत असतं. आणि हा दिंडी सोहळा खूप आनंदित आणि वारकऱ्यांची खूप प्रेमळ असा प्रेम आमच्या हरिभक्तपरायण विजय मोहन देवरे महाराज या सर्व वारकऱ्यांचे अतिशय सुंदर असं प्रेम देतात. आणि या दिंडीचे व्यवस्थापक श्याम नाना चोपडा तसेच आपले सुरेश नाना या ठिकाणी आलेले आहे दुप्याहून, तसेच पोलीस पाटील आलेले आहे दुप्याहून. अत्यंत सुंदर ही मंडळी आणि आमचे संजू दादा अत्यंत नाचत गाणं म्हणत भजन म्हणत अगदी सुंदर असा परिसर तयार करतात. तर जय हरी जय हरी.
Ganpati Bappa Morya. आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसून देखील दिलं जाईल. यासाठी आजच MG group, MG drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क 89993900.